आज गुरुपौर्णिमा म्हणजेच व्यास पौर्णिमा. आपल्या भारतीय संस्कृतीत गुरुला ईश्वराचं स्थान देण्यात आलंय. गुरु आयुष्यातील अंधकार दूर करून ज्ञानरूपी प्रकाशाकडं नेण्याचं काम करतात. आयुष्याच्या वाटेवर प्रगती आणि उन्नती हवी असेल तर योग्य गुरु लाभावा लागतो. गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. आज विविध उपक्रमाद्वारे गुरूंना वंदन करून गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी झाली. या निमित्तानं ठिकठिकाणच्या दत्तगुरूंच्या आणि स्वामी समर्थांच्या मंदिरात भाविकांची गर्दी झाली होती. अज्ञानाचा अंधकार दूर करून ज्ञानाच्या प्रकाशाची वाट दाखवणाऱ्या गुरूंचं आदरपूर्वक पूजन करण्याचा आजचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. प्रत्येकाच्या आयुष्यात आईवडिलांच्या बरोबरीनं गुरूंना अनन्यसाधारण महत्त्व असतं. जन्माला आल्यापासून आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर गुरूंची गरज असते. ज्या मातेच्या पोटी आपण जन्म घेतो तीच पहिली सर्वश्रेष्ठ गुरुमाऊली. पुस्तकी ज्ञानाबरोबरच व्यवहार ज्ञान, जगाची रीत शिकवणारी आणि संस्कार करणारी मंडळी म्हणजेच गुरु. संकटसमयी मार्ग दाखवणाऱ्या व्यक्तींना आपण गुरु मानतो. अशा गुरूंना वंदन करण्याचा दिवस म्हणजे आषाढ महिन्यातील व्यास पौर्णिमा अर्थात गुरुपौर्णिमा. गुरूंच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गुरुपौर्णिमेनिमित्त आज ठिकठिकाणी विविध कार्यक्रम पार पडले. ठिकठिकाणच्या स्वामी समर्थ मंदिर, दत्त मंदिर, श्रीकृष्ण सरस्वती मंदिरात आज अनेक धार्मिक कार्यक्रम झाले. असंख्य भाविकांनी या मंदिरात जाऊन आवर्जून दत्तगुरूंचं किंवा स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं. त्यामुळं आज दत्त संप्रदायाच्या सर्वच मंदिरांमध्ये मोठी गर्दी होती. Kolhapur आतील एक अत्यंत प्रसिद्ध आणि जागरूक देवस्थान म्हणून आझाद चौकातील दत्त भिक्षालिंग मंदिराची ख्याती आहे. आजच्या गुरुपौर्णिमेनिमित्त या मंदिरात अतिशय सुंदर फुलांची सजावट करण्यात आली होती. दत्तात्रयांच्या पादुकांना शिवपिंडीचं स्वरूप देण्यात आलं होतं, तर दत्तगुरूंच्या प्रतिमेलाही रंगीबेरंगी फुलांनी सजवलं होतं. पाना फुलांनी सजलेलं दत्त भिक्षालिंग मंदिर आज भाविकांनी तुडुंब भरलं होतं. दत्तगुरूंच्या जयघोषात मोठ्या भक्तिभावानं आज गुरुपौर्णिमा साजरी झाली. कोटीतीर्थ तलावाच्या काठावर असलेलं श्री स्वामी समर्थांचं मंदिर असंख्य भाविकांचं श्रद्धास्थान आहे. Kolhapur आतील एक जुनं असं हे मंदिर नेहमीच स्वामी भक्तांच्या गर्दीतही शांतता आणि सौख्याची अनुभूती देणारं आहे. आज गुरुपौर्णिमेनिमित्त या मंदिरात स्वामींच्या भव्य प्रतिमेसमोर नतमस्तक होण्यासाठी भक्तांची रांग लागली होती. गेल्या आठवडाभर या मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम झाले. षोडशोपचार पूजा झाल्यानंतर अभिषेक, गुरुपूजन, आरती असे कार्यक्रम पार पडले. कोटीतीर्थ मंदिरातील श्री स्वामींच्या आणि मारुतीरायाच्या दर्शनासाठी आज चांगलीच गर्दी झाली होती.
Kolhapur आतील दत्त महाराज गल्लीतील श्रीकृष्ण सरस्वती समाधी मठीत आज श्री गुरुदत्तांची आकर्षक पूजा बांधण्यात आली होती. पाना फुलांची सुंदर सजावट केल्यानं या मंदिराचं वातावरण अधिकच आल्हाददायक बनलं होतं. ही पूजा महेश शिर्के, रामनाथ शिर्के, इंद्रजीत शिर्के, सत्यजित शिर्के यांनी बांधली होती. Kolhapur आतील गंगावेश इथल्या श्रीकृष्ण सरस्वती निजबोध मठीत श्री दत्तात्रेयांची आकर्षक पूजा बांधली होती. तर 8 ते 10 जुलै या दरम्यान मंदिरात दत्तयागाचं आयोजन केलं होतं. त्यातून दत्तमाला मंत्राचा जप करण्यात आला. शिवाय 1000 बेल, काळे तीळ, तुपाची आहुती देण्यात आली. दुपारी श्री गुरुदत्तांची आरती झाली. अमाप उत्साहात आणि भक्तिभावानं शेकडो भाविकांनी व्यासमठीत येऊन दत्तात्रयांचं दर्शन घेतलं. तर नारायण मोरे, फतेसिंग राजमाने, चंद्रशेखर यादव, प्रमोद जानवेकर, शेखर आष्टेकर, अंकुश पाटील यांनी भाविकांसाठी प्रसादाचं नियोजन केलं होतं. Kolhapur आतील महाद्वार रोडवरील श्री स्वामी समर्थ मंदिरात आज स्वामी भक्त निर्मला जाधव, कुलदीप जाधव यांनी स्वामींची आकर्षक पूजा बांधली होती. स्वामींच्या दर्शनासाठी आज सकाळपासूनच इथं भाविकांनी गर्दी केली होती. दुपारी स्वामींची आरती झाल्यानंतर भाविकांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. रुईकर कॉलनीतील प्रज्ञापुरी इथल्या स्वामी समर्थांच्या मंदिरातही आज सकाळपासून भाविकांची रीघ लागली होती. आजच्या गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून स्वामी समर्थांच्या तेजोमय मूर्तीची सालंकृत पूजा बांधण्यात आली होती. तर कैलासवासी परमपूज्य काटकर महाराजांचं प्रवचन LED वॉलवर सादर झालं. प्रज्ञापुरी इथल्या मंदिरात स्वामींच्या दर्शनासह शंकर महाराज आणि काटकर महाराजांच्या दर्शनाचा लाभ घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. कळंबा इथल्या साई मंदिरात आज पहाटे साईबाबांच्या मूर्तीला अभिषेक घालून पुजारी प्रसन्न आमले यांनी विधिवत पूजा केली. त्यानंतर श्री साई चॅरिटेबल ट्रस्ट आणि साई भक्तांच्या वतीनं मंदिरात साई स्तवन मंजिरीचं पठण करण्यात आलं. त्यानंतर सामूहिक महाआरती करून प्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी संकेत माने, समर्थ माने, बाजीराव पोवार, शेखर पाटील, दीपक पाटील, प्रसन्न आमले, बाबुराव पाटील, संदीप रसाळ, सचिन पाटील, अशोक पाटील यांच्यासह साई भक्त उपस्थित होते. Kolhapur आतील शाहूपुरी पाचव्या गल्लीतील श्री बालमुकुंद बालावधूत महाराज मठी समाधीस्थ मंदिर आहे. श्री बालमुकुंद बालावधूत महाराजांच्या 68व्या पुण्यतिथीनिमित्त आजपासून 16 जुलैपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. आज मूर्तीला अभिषेक घालून पोथी वाचन करण्यात आलं. त्यानंतर आरती झाल्यावर पालखी सोहळा पार पडला. यावेळी दिगंबर गुरव, अवधूत फणसाळकर, किरण रावण, दत्तात्रय वागरे यांच्यासह भाविक उपस्थित होते. कणेरी इथल्या सिद्धगिरी मठात प्राचीन शिवमंदिर आहे. मठाधिपती अदृश्य काळसिद्धेश्वर स्वामीजींच्या हस्ते आज पहाटे शिवमंदिरात काकड आरती झाली. अतिशय सुंदररित्या सजवलेल्या या मंदिरात आज सकाळपासूनच भाविकांच्या रांगा लागल्या होत्या.
पहाटे गुरुकुलमध्ये अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजींच्या पाद्यपूजनाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर भजन आणि आध्यात्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सायंकाळी काडसिद्धेश्वर स्वामीजींचं प्रवचन झालं. त्यांनी आध्यात्मिक शिस्त, गुरुशिष्य परंपरेचं महत्त्व आणि सेवा याबाबत मार्गदर्शन केलं. आज दिवसभर कणेरी मठावर हजारो भाविकांची गर्दी झाली होती. अत्यंत शिस्तबद्ध वातावरणात भक्तिमय सोहळा साजरा झाला आणि कणेरी मठावरची गुरुपौर्णिमा संस्मरणीय ठरली. संभाजीनगर इथल्या श्री स्वामी समर्थ मगरमठीमध्ये आज गुरुपौर्णिमेचा उत्सव साजरा झाला. सकाळी श्रींना अभिषेक घालून पूजापाठ झाले, तर आरती, जप, महाप्रसाद असे कार्यक्रमही पार पडले. एकमुखी दत्त महाराज रूपात स्वामींची पूजा बांधण्यात आली होती. आजच्या उत्सवासाठी श्रीकांत मगर, रवी शिंदे, रोहन सुतार, सनी कोरे, प्रशांत जाधव, सारंग पाटील, राहुल बामणे यांनी परिश्रम घेतले. दरम्यान Kolhapur आतील राजेंद्रनगर इथल्या सद्गुरू गणाअवधूत महाराज यांच्या केंद्रात गेल्या 30 वर्षांपासून गुरुपौर्णिमा उत्सव साजरा केला जातो. आज परिसरातील शेकडो भाविकांच्या उपस्थितीत कार्यक्रम झाला. सकाळी गणाअवधूत महाराजांचं पाद्यपूजन आणि अभिषेक करण्यात आला. पूजनानंतर परिसरातून पालखी सोहळा पार पडला. या दरम्यान दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. उत्सवाचं नियोजन भक्तमंडळाचे अध्यक्ष संदीप बिरांजे, सुभाष पाटील, सुनील पाटील, सुजित पाटील, संजय मिरजे, सुरेश कुलकर्णी, अरुण कांबळे, सतीश मदळे यांच्यासह सेवेकऱ्यांनी केलं.